येवला तालुक्यात यंदा अल्प पावसामुळे खरीप पीक वाया गेल्यानं आता रब्बी हंगामात तालुक्यात कांद्यासह इतर पिकं आहेत. मात्र पाण्याअभावी निम्मे पिकं जळून गेल्यानं अक्षरशः उरले सुरले पीक जगवण्यासाठी शेतकऱ्याला टँकरद्वारे पाणी विकत घ्यावं लागतंय. अर्ध पीक जळून गेल्यानं आता उरलेलं पीक तरी जगवावं याकरता अक्षरशः 7 ते 8 हजार रुपयांचं पाणी विकत घेऊन पीक जगवल्याचं चित्र सध्या येवला तालुक्यात दिसून येत आहे. अनेक ठिकाणी अजूनही कांद्याचे अनुदान भेटले नसून ते अनुदान मिळावे आणि कांद्यावर घटलेली निर्यात बंदी उठवावी आणि अशी मागणी देखील बळीराजाकडनं होताना दिसून येत आहे.
येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागात भीषण पाणी टंचाई असून शेतकऱ्यांनी जे 2-2, 4-4 एकर कांदे लावले होते त्याच्यातले निम्मे कांदे सोडून दिले आणि निम्म्या कांद्याला आम्ही आता टँकरने पाणी भरतो आहे. आमच्या आणके गावाला अजूनही पिण्याच्या पाण्यासाठी टँकरच बंद झालेलं नाही, पावसाळ्यातसुद्धा चालू होता. आणि आता 4 एकरातून 2 एकर जगवायचे, त्याच्यात सरकारने निर्यात बंदी आणली. ही निर्यात बंदी जर उठली नाही तर सरकार शेतकऱ्यांना मारायला निघालं हे स्पष्ट झालेलं आहे. शेतकऱ्यांची मतं त्यांना लागत नसतील असा त्याचा अंदाज आम्हाला येतो आहे की यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं राहिलेलं नाही. कारण जे अनुदान 350 रुपये क्विंटल मागं त्यांनी दिलं होतं ते अजून आम्हाला मिळालेलंच नाही आहे. काही येवला तालुक्यातील लोकांना मिळाले, काहींना नाही मिळाले, काही मनमाडवाल्यांना नाही मिळाले. म्हणजे ही कोणती पद्धत आहे? सरकारनी येऊन जाऊन एक तर ते आरक्षणावर आता फोकस जास्त केला, शेतकऱ्यांवर काहीच फोकस नाही आहे. आणि 12 तारखेला या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब NASHIKला येत आहे, कृपया त्यांना तरी लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून या शासनाने निर्यातबंदी उठवावी अशी आमची विनंती आहे. शेतकरी सध्या आत्महत्या करण्याच्या तयारीत आहे. किती आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये आता आपल्याला आकडा त्या दिवशी आलेला आहे आणि इकडची सुरुवात होऊन देऊ नका हीच तुम्हाला विनंती आहे. शासनाला पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर विनंती आहे की हे आमचे हाल पाहून तरी पहिलं अनुदान आणि आता दुष्काळी अनुदान 100% तालुका दुष्काळी जाहीर झालेला आहे. दुष्काळाची कुठलंही अजून काही.
येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागामध्ये गावामध्ये बघा पाण्याची टंचाई आहे भीषण आणि कांद्याची दुर्भिक्ष आहे. कांदे आमच्या आलेलं उत्पादन पाण्याअभावी सबंध कांदे आमचे जळून गेलेले आहेत. पाऊसच पडला, लहरी पावसाच्या पाण्यामुळे आम्हाला काही उत्पन्न झालेलं नाही. सबंध आमचे कांदे अर्ध्याच्या वर आम्हाला सोडून द्यावे लागले. त्यात मायबाप सरकारने जी अनुदानाची रक्कम आम्हाला देण्यात येणार होती 350 रुपये, त्यातला एकही रुपया अजून कुठल्या क्षेत्रामध्ये येवला तालुक्यामध्ये आलेला नाही. शेतकऱ्यांना मरणसन्न अवस्था झालेली आहे आणि याच्या पुढचे 7 महिने कसे काढायचे हा त्यांच्यामुळे मोठा प्रश्न आहे. तर शेतकऱ्यांनी याच्यासाठी काय करावे आणि सरकारने आमच्यासाठी काय करू शकतात अशी आमची मागणी आहे. सरकारने आमच्यासाठी काहीतरी करावे.
पाण्याचे आणि याचे अनुदानाची रक्कम त्यात निर्यात बंदी करून आमच्यावरती संबंध मीठ चोळल्यासारखं झालं. आणि
आम्ही आमच्या इथं कांदे लावले होते 4 एकर. 4 एकरामध्ये सरासरी 3 एकर कांदे जळून खाक झाला. आता सध्या आम्ही टँकरना पाणी चालू करेल आहे. एकराला जवळजवळ सरासरी 80 ते 90 हजार लिटर पाणी लागतं. त्याच्यासाठी आता आम्ही न टँकर दुसरे लावून 7 आणि 8 हजार रुपये टँकरना पैसे भरून आम्हाला पाणी आणता येत नाही. आता आम्ही छोटीशी टँकर आणलेली, त्या टँकरच्या माध्यमातून आता आम्ही कांद्याला पाणी लावलेलं आहे. पण त्याच्यावर सरकार कोणताही बी निर्णय घेत नाही, निर्यातबंदी उठवीत नाही. पहिले 350 रुपये क्विंटलला अनुदान दिलं होतं, ते बी अजून भेटलं नाही आम्हाला. तर सरकार करतं काय आणि काय नाही याचीसुद्धा काळजी घेत नाही.
NTV news Marathi, Nashik.